कोकणातल्या शिमग्याची मजा काही औरच असते आणि त्यातही Sindhudurg आतल्या कुणकेरीतला हुडोत्सव म्हणजे एक अविस्मरणीय सोहळा. शिमग्याच्या काळामध्ये सात दिवस रंगणारा हुडोत्सव असतो तरी कसा, पाहुयात माझाचा हा स्पेशल रिपोर्ट.
होळीच्या दिवसात तळ कोकणातल्या नेरूरपारच्या पंचक्रोशीमध्ये हे चित्र दिसतंच. मारुती रायाचं सोंग काढून गावातली पोरं शबय मागत फिरतात. कुणकेरीमध्ये मात्र वेगळीच लगबग सुरू असते. भावई देवीच्या अंगणामध्ये शंभर फूट उंच सागाच्या झाडापासून आंब्याच्या एकशे आठ फांद्यांचा हुंडा उभा राहतो आणि मग येतो रोंबाट. रोंबाट म्हणजे वाघाचा वेश परिधान केलेला माणूस आणि त्याच्या मागे फिरणारं अख्खं गाव. त्यानंतर सुरू झालेल्या युद्धाची सारी जबाबदारी या रोंबाटच्या हातीच असते. एकदा युद्ध झालं की मग त्या हुंड्याला दगड मारण्याची प्रथा सुरू होते. अंगात संचारलेली माणसं थेट झाडावर चढतात आणि मग गावकरी खालून दगड मारतात. एकदा ही प्रथा आटोपली की मग वाजत गाजत पालखी भावईच्या अंगणात येते आणि मग मंदिराला प्रदक्षिणा मारण्याची गावकऱ्यांमध्ये जणू रेस लागते. दिवस मावळू लागला की मग या उत्सवातला थरारक भाग सुरू होतो. गावात गोवऱ्या जाळल्या जातात, त्यांच्या भोवती फेर धरला जातो आणि त्याच जळक्या गोवऱ्या हुंड्याच्या दिशेनं भिरकावल्या जातात. त्याचवेळी दुसरा एक गट जंगलात दबा धरून बसतो आणि पेटत्या फांद्या घेऊन हुंड्यांभोवती प्रदक्षिणा घालू लागतो.
हे सगळं होळीच्या सात दिवसांमध्ये होत असतं, पण डोळ्याचं पारणं फेडतो तो कुणकेरीचा मुखवट्यांचा उत्सव. कधी मयूर नृत्य होतं तर कधी ब्रह्मा, विष्णू आणि महेशाचे वीस फुटी देखावे नृत्य करून जातात. कधी गोमाता येते तर कधी साक्षात यमराज. कोकणातले हे सात दिवस कुणी अनुभवले तर तो सात जन्मात विसरणार नाही, कारण त्या सात दिवसांमधले रंग आपल्या स्मृतीपटलावर कायमचे उमटून जातात. सचिन देसाई, ABP Majha, कुणकेरी, सावंतवाडी.